नमस्कार मंडळी, तर आज आमचा अचानक प्लॅन ठरला आहे आणि आम्ही निघालो आहोत जिथे आम्ही नेहमीच जातो. काही कामधंदे नसले आणि बरेच जण आता फिरायला जात आहेत, तर आम्हाला पण जायलाच पाहिजे, कारण का हा तर रूल आहे इकडचा आणि असा रूल मोडता येत नाही. जसं की मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की इथे सुट्ट्या पडल्या की सगळेजण बाहेर फिरायला जातात आणि असला इथला रूल आहे तसाच, म्हणून मग मी आता पटापट आमची पण तयारी केली आहे आणि आता आम्ही बाहेर जात आहोत, कारण का म्हण्या म्हणाले की रूल आहे, रूल मोडता येणार नाही, तर आपल्याला जावंच लागेल. तर आता आम्ही निघत आहोत. अचानक ठरला आहे आमचा प्लॅन. अचानक म्हणजे दोन आठवड्याआधी ठरला अचानक. आणि मग मी हळूहळू शॉपिंग करायला सुरू केली होती, पण सगळं तयारी करून अचानक ठरलेला हा प्लॅन आहे. बाकी मी पटापट आता आवरून घेते आणि तुम्हाला पण दाखवते काय काय करणार आहे मी आणि आम्ही कुठे जाणार आहोत ते मी तुम्हाला थोड्याच वेळात सांगणारच आहे, ते मी तुम्हाला सांगेनच. तर चला तर मग. तया क्या कर रहे हो, दरवाजा तोड दो.
नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आता परत या लोकांनी ठरवून अक्षरशः मला परत ट्रॅप केलेला आहे की इसके ऊपर करू की उसके ऊपर करू. वहिनावर तर मला इतकं टेम्प्ट होतं ना मंडळी की सांगून सोय नाही. बस असं वाटतं जेव्हा जेव्हा तिचा व्हिडिओ येतो असं असं वाटतं की आत्ताच्या आत्ता हिच्यावरती पॉडकास्ट करावा. आणि इतकं मला ना इतकं मन होतं ना काय सांगू मी तुम्हाला, पण मी कंट्रोल करते कारण म्हणजे काय जास्त पण फुटेज पण नाही द्यायचं तिला आणि एकसाथच वरात काढायची ना, थोडं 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 तसं नको म्हणून. तसं पण मला नेक्स्ट वीक असं करावंच लागणार आहे इम्प्रॉम्प्टू पॉडकास्ट. त्याचे मी रिझन तुम्हाला थोड्या दिवसात सांगेन, कळवेन तुम्हाला काय आहे काय नाही ते. म्हणजे ह्यांच्यासारखं नाही आहे की काहीतरी असं सस्पेन्स वगैरे आहे की मला सस्पेन्स आणि मला काही सांगायचं नाही आहे वगैरे, तशातला भाग नाही आहे. पण मला म्हणजे दुश्मनांना सावधान नाही करायचं आहे म्हणून मी आता काही सांगत नाही आहे. बाकी तुमच्यापासून लपवण्यासारखं काहीच नाही आहे. समज रहे ना मंडळी, समज रहे ना. बघा तिथे आता बचनेने माती खाऊन ठेवली आहे, तिच्यावरचं पॉडकास्ट पेंडिंग आहे. तर मावशीने आत्तापर्यंत तरी जरा गप्प आहे, जास्त काही वळवळ करत नाही आहे, पण थोड्याच दिवसात तिचं पण चालू होईल. आणि वहिना तर रोजच्या रोज कंटेंट देते, म्हणजे इतकं खोटं इतकं खोटं कसं काय कोण बोलू शकतं बाबा. आणि काय असं अक्षरशः सासूदपणाचा आव आणून पण खोटं बोललं ना तरी पण ते खोटं खऱ्यामध्ये बदलत नाही. वहिना तुला तर आता मी परत अशी तोंडावर पाडणार आहे ना, तू बघच यार, बघच. नको ना नको ना, बंद कर ना, खूप चूल आहे का तुझ्यामध्ये, स्टोऱ्या सांगते. आणि ही हिची नंदन ही कशाला तिथे फिरायला गेलेली मला तेच कळत नाही आहे. ती ह्यासाठी फिरायला गेलेली एकतर ते हाहाला कॉम्पिटिशन, आणि असं कसं होऊ शकतं की सगळ्यांना सुट्ट्या आहेत आणि सगळेजण कुठे ना कुठेतरी गेलेत, पण मी कशी मागे राहणार, ऐसा तो होई नाही सकता. मग काय कुठे नाही म्हणजे असं लांब वगैरे किंवा आता कुठे फ्लॉन्ट करण्यासारखं तर नाही आहे, तर मी इथल्या इथेच कुठेतरी जाऊन जे की मी आये दिन जात असते, हा मन्या पण येता जाता जात असतो, पण तरी पण मला जायचंच आहे कुठेतरी, घराच्या बाहेर पडायचं आहे. म्हणजे हे तर असं झालं की दुबईला जाऊन असं वन डे पिकनिकला रसल खैमाला गेल्यासारखं. म्हणजे लिटरली जेव्हा तिने सांगितलं ना की मी कुठेतरी जाणार आहे आणि मी तुम्हाला सांगते आणि एका एक दोन दिवसाचीच आम ट्रिप आम्ही प्लॅन केली आहे कारण मला सुट्टी नाही आहे, तर तेव्हाच मला समजून गेली होती मी की ही कुठेतरी असंच आजूबाजूच्या इमिरेटमध्ये जाऊन फिरून आल्यासारखी येणार आहे, जसं आम्ही स्टेकेशनला जातो. तर ह्याला काही ट्रिप विप म्हणत नाही, एक स्टेकेशन होतं. स्टेकेशन पण ह्याच्यापेक्षा बेटर होतं. खरं तर ही पीठमळी तिकडे पीठ आणायला गेली होती, हेच तिचा एकमेव उद्देश होता. चक्क दोन व्लॉग हिने पिठावर छापले, म्हणजे काय म्हणायचं ना गव्हाच्या पिठावर. हां, गहू गहू गव्हाचं पीठ, नशीब गव्हाचं नाही बोलली. आणि अक्षरशः खूपच लो बजेट ट्रिप होती ही आणि फक्त आणि फक्त अट्टाहास की बाबा मला पण जायचं आहे, मला पण आता एक बाहेरचा व्हिडिओ छापायचा आहे म्हणून. आणि ही काहीही आयत्या वेळेला वगैरे ठरलेली नव्हती, ह्याचं पूर्ण प्लॅनिंग आधीपासनं झालेलं होतं. आणि हळूहळू बॅकपॅक, ते आदल्या दिवशीचा व्हिडिओ त्याचसाठी आला नव्हता, कारण त्या दिवशी ही काहीतरी काय ना काहीतरी घ्यायला वगैरे गेली होती. त्याच्या आदल्या दिवशीही ती त्या फेरीला बहाण्याने घेऊन गेली की तिला लायब्ररीमध्ये वगैरे घेऊन जाते आणि तिथेही हिने काही ना काहीतरी शॉपिंग वगैरे करून आणलेलीच असणार आहे. आणि आपल्याला सांगते की आमची एकदम अचानक ठरलेली ट्रिप आहे. हे ह्यांचं सगळं कसं काय अचानक असं कोण रातोरात उगाचच असं काहीही कुठेही जायचं. आणि इतकी बकवास ट्रिप होती की तिथे काहीही फिरण्यासारखं नव्हतं, काहीही नव्हतं. ते जे काय ते सिटी दाखवलं आणि प्रेक्षणीय स्थळ, तर ते प्रेक्षणीय स्थळ सॉरी टू से आमच्या इथे ना एक मुशरीफ पार्क आहे, त्या मुशरीफ पार्कमध्ये ना असं तुम्हाला पूर्ण सगळ्या जगाचे नजारे बघायला मिळतील. मी कधी पुन्हा गेली ना, आता लास्ट मंथच गेली होती, पण पुन्हा कधी गेली ना तर मी तुम्हाला ना तिकडे अशा ना छोटे छोटे असे काय म्हणतात आपण सिटीजचे वेगवेगळ्या ह्याचे किंवा प्रत्येक देशात कशा प्रकारची अशी त्यांची जुनी घरं वगैरे असतात त्याचे आराखडे असे दाखवलेले आहेत, एक रेप्लिका असं क्रिएट केलेलं आहे. तर प्रत्येक चायनामधलं, जपानमधलं, त्याच्यानंतर जर्मनीमधलं असं वेगवेगळ्या जागेची घरं, पारंपरिक घरं कशी अस होती त्याचे आराखडे असे उभारले आहेत. तर मी कधी गेली ना तर तुम्हाला मी नक्की ते ते फोटो काढून अपलोड करेन. आणि जे लोकं दुबईतनं किंवा यू ए ईमधनं माझे व्हिडिओज बघतात आणि जे ज्यांना माहिती आहे मुशरीफ पार्क आणि जे जिथे जाऊन आले आहेत आणि त्यांना कळेल की मी काय म्हणते. तर मला नाही वाटत की असं म्हणजे काही असं विशेष होतं तिथे असं बघण्यासारखं. उगाचच आपलं हिला तर पायपीट करायची सवयच आहे, नुसतं चालायचं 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 चालायचं, चलते जाओ चलते जाओ. आणि अजून एक गोष्ट मला इथे मेन्शन करावीशी वाटते की मला नाही वाटत की फ्रायडे सॅटर्डे मनाने फ्रायडेला सुट्टी घेतली आणि मग त्याला दया आली कारण मुली म्हणाल्या, इतकं पण काही नाही आहे. मुळात तर घेतली पण असेल तरी पण it is not a big deal, कारण तसं पण त्याला काही कामधंदे नसतातच. आता आता कुठे काहीतरी करायला लागलाय तर जास्तच फुशारक्या, कारण खरा काम करणारा माणूस असतो ना त्याला ह्या सगळ्या गोष्टींचं नवल कधी वाटतच नाही किंवा त्याच्या घरच्यांनाही नाही वाटत, कारण त्यांच्या डोक्यात हे फिक्स असतं की मंडे टू फ्रायडे काम असणारच आहे, आपल्याला ऑफिसला जायचंच आहे आणि हे रोजचंच आहे, त्यांचं रुटीन आहे. पण ह्या हे लोकं ज्या पद्धतीचा बवाल करतात ना की इतकं काम आहे, खूप काम असतं आजकाल मन्याला, खूपच काम असतं, सुट्टीच मिळत नाही, सुट्टीच मिळत नाही, त्याच्यावरनंच कळतं की ह्याला किती काम असतं किंवा हा ह्याला आत्ता आत्ता हा म्हणजे नवीन नवीन नवरा असतो तसा हा नवीन नवीन ऑफिसचं काम करायला लागला आहे. इतके दिवस टाइमपास केला आणि आता थोडं काम जरासं काही म्हणजे ॲक्च्युअल काम करावं लागतं आहे, जी नॉर्मल माणसं रेग्युलर लाईफमध्ये नेहमीच करत असतात, तर ते आता ह्याला एकदम नवखं वाटायला लागलं आहे आणि खूप काहीतरी मोठा गड जिंकून आल्यासारख्या गोष्टी करत असते ही बोंबडी सारखी सारखी आपलं
मनाला खूप काम आहे, मनाला खूप काम आहे, मनाला खूप काम आहे, मनाला खूप काम आहे.
थोड्या दिवसांनी मन्या पण असाच आवाज काढेल वाटतं.
मैं तो थक गया भाई साहब.
कारण जर हे घरी असले असते तर ह्या लोकांनी ते मॅचचं वगैरे काहीतरी ओव्हर ॲक्टिंग आणि त्या दिवशी तर व्लॉग छापण्याचा एक संधी सोडली नसती आणि काही ना काहीतरी क्लिप तर ह्यांनी टाकलीच असती. तर असा माझा अंदाज आहे की हे लोक सॅटर्डे संडेच गेलेले होते आणि संडेला हे लोक सकाळी चेकआउट करून लगेचच थोडंफार इकडे तिकडे टाइमपास करून संध्याकाळपर्यंत घरी आले असतील. कारण का तिकडच्या संध्याकाळच्या म्हणजे टाईम डिफरन्स पण असतो ना, म्हणजे इकडे दुपारी एक वा वाजता होतं यू ए ई टाईमप्रमाणे, तर तिथे किती वाजता असेल तर ते पण डिफरन्स असेल, तर त्या प्रकारे हे लोक घरी पोचले असतील आणि मग त्यांनी ती मॅच पाहिली असेल. कारण जर ही फ्रायडे सॅटर्डे गेली होती तर हिने संडेचं चला संडेला मॅच होती, हिला असं वाटलं की संडेला मॅच आहे आणि मला अजिबात आता व्लॉग वगैरे करायचा नाही आहे, मी फक्त आणि फक्त मॅच बघणार, म्हणून हिने काहीच शूट केलं नाही. तर संडेला नाही केलं, मंडेला का नाही केलं, मंडेला पण नाही केलं. मग आज तर डायरेक्ट बोलते की आज ट्यूजडे आहे आणि उद्या वेनसडे, उद्या महाशिवरात्र. अरे हां, महाशिवरात्रीवरून आठवलं, तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. ओम नमः पार्वती पते, हर हर Mahadev. So coming back to the topic, तर ही म्हणाली उद्या आहे, तर मग जर ही शनिवारी परत आली होती तर रविवारी हिने आराम केलाच ना, मग सोमवारचंही फुटेज शूट करून टाकू शकत होती. मंगळवारचं कशाला हिने म शूट केलं डिरेक्टली, सोमवारी पण काहीच केलं नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं की हे लोकं संडेलाच आले, मग नंतर मग मंडे हिचा धावपळीत गेला असणार, सगळं मुलींचं स्कूल आणि त्यांना सगळं ॲडजस्ट करा आणि परत कुठूनही आलो आपण, एक दिवस दोन दिवस पण जाऊन आलो तरी पण बरीच कामं असतात, तर ते सगळं आटपण्यात हिने घालवला आणि नंतर मग ट्यूजडेचं शूट केलेलं आहे. सो फक्त ही व्हिडिओज उलटपुलट करून टाकते, त्याच्यामुळे ते पटकन लक्षात येत नाही, खूप कन्फ्युजन होतं. दिवसाचा काही प्रश्न नाही आहे, म्हणजे खरं तर तू कुठल्याही दिवशीचं काही हे कर, पण ज्या उगाचच म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीला खोटं बोलते ना, हे बोंबले तुझं फारच अति होतं, हा चुकतंय हे, हे जरा ना सुधर. काय मिळतं तुला असं छोट्या छोट्या गोष्टींना खोटं बोलून? म्हणजे ती तुझी बहीण आहे, ती तर म्हणजे नेक्स्ट लेवल खोटारडी आहे. पण मला असं वाटतं ना ह्यांच्या ना म्हणजे असं रक्तातच आहे काहीतरी खोटं बोलायचं, म्हणजे अक्षरशः म्हणजे ज्या गोष्टीत गरज पण नाही ना त्या गोष्टीमध्ये बाय डिफॉल्टच खोटं ह्यांच्या तोंडातनं निघून जातं किंवा हे लोकं खोटं बोलतात, वागतात.
कारण आपण जसं नॉर्मली आपलं कसं असतं की आपलं काही फेकनेस नसतो, जे आहे ते आहे, समोर आहे, असं आप आपल्यासारखी माणसं असं जगतात. पण ह्यांच्यासाठी बहुतेक हेच नॉर्मल आहे, हे खोटं जगणंच ह्यांच्यासाठी नॉर्मल आहे. नाही तर काय गरज आहे ना फेरफार करायची. हिला असं दाखवायचं आहे की मन्या आमच्यासाठी वेळात वेळ काढतो आणि आम्ही सुट्ट्या घेऊन जातो. तर ह्याच्यामध्ये काही मोठेपणा नाही आहे की सुट्ट्या घेऊन जाता तुम्ही. कारण का जो माणूस खरंच बिझी असेल, जो माणूस आपल्या कामाशी, आपल्याला जे ज्या कामामुळे पैसा मिळतो त्या गोष्ट गोष्टीशी प्रामाणिकपणे वागत असेल तर तेच खरं खरं म्हणजे त्याच्यातनंच तुम्हाला प्राऊड वाटलं पाहिजे ना, ना की कसं सुट्ट्या घेतो, कसं कामाला लाईटली घेतो, हे दाखवून काय मिळवता तुम्ही. तो ह्यांना असं खोटं बोलण्यामागे ह्यांचं काही असं मेजर असं पर्पज नसतं किंवा काही यांना प्रूव्ह करायचं नसतं किंवा काही चांगलं दाखवण्यासाठी हे असं काहीतरी खोटं बोलतायत असं नसतं. हे बाय डिफॉल्टच यांच्यातनं निघून जातं, कारण ह्यांना त्याची सवयच लागलेली आहे. खोटं बोलल्याशिवाय यांना पचतच नाही. आणि आपल्या महाराजांची जयंती होती त्या दिवशीचं ह्या लोकांना वापरे ते टिकलीचं काय, ती चंद्रकोर लावली म्हणजे झालं. चंद्रकोर म्हणजे मराठमोळं लगेच एक दिवसापुरतं यांच्या अंगात मराठमोळं वगैरे. त्या किल्पावर पण मी व्हिडिओ बनवला आहे. नुसतं म्हणजे कशावर पण चंद्रकोर लावतील हे लोकं. अरे कशाला ना इज्जत काढता मराठ्यांची. राहा ना बाबा, गपचूप राहा ना, माहिती आहे तुम्ही आहात ते, जास्त दाखवण्याची गरज नाही फालतूगिरी. आणि काय ते फोटो लावलेला, स्वतःचे फोटो, एक तरी फोटो लावला का महाराजांचा? त्याच्यावरती कॉमेंटमध्ये पण मी लिहिलं होतं की बोंबले हे लक्षात ठेव तू, आता लक्षातच ठेव ही गोष्ट. हां, तू पण आणि ती पण, ती दुस दुसरी तुझी फ्रेंड कॉपीकॅट, दोघींना पण आता मी बरोबर तुमचा बड्डे येऊ दे, तुमचा बड्डे आला ना, नाही मी वांग्याचे आणि मांजरीचे आणि कसले कसले फोटो लावले ना तर बघा तुम्ही. दुसऱ्यांच्या बड्डेला ते सुद्धा इतक्या महान आपल्या आपल्यासाठी ज्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, आपल्यासाठी दैवतापेक्षा कमी नाहीत, रादर आपल्यासाठी दैवतच आहेत, अशा व्यक्तीच्या, अशा महान आत्म्याच्या जयंतीच्या दिवशी स्वतःचे फोटो लावून फिरता तुम्ही, तर तुम तुम्ही कोण लागून गेले? तुमच्या बड्डेला पण मग दुसऱ्यांनी भलतेच फोटो लावले पाहिजेत. मग तुमच्या बड्डेला मी आता वांग्याचा फोटो लावते की नाही बघच तू, वांग्याचं भरीत करते तुझ्या आता, मुर्दा बशिवला हिचं. सारखं आपलं गाडी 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 गाडी. मला लायसन्स मिळणार तर मग मी पण गाडी चालवणार, मग मी पण मी आता गाडी घेऊनच आली असती आणि आता मी इथे नाही चालवू शकत, नाही तर मी चालवली असती. अरे मग तिथून ते फ्लक्समबर्ग टू जर्मनी जेवढा रस्ता काटला, हां, मग तेवढा थोडा तरी असेल ना बॉर्डरपर्यंत येईपर्यंत, मग तिथे अलाउड आहे तर तिथे चालवायची होती. एवढे तुला खाज आहे तर इथे जर्मनीला आल्यावर कशाला बोलते आता मी नाही चालवू शकत? जेव्हा चालवू शकत होतीस तेव्हा तरी तू काय मोठं उखाडलंस गा? हां वांगे ग बस.
आणि त्या स्ट्रॉबेरीजना बघून आधी हिला कळत नव्हतं, आधी स्वतःच म्हणाली की मला प्राईसमध्ये कन्फ्युजन होतं आहे. ती छोटीशी मुलगी खरंच बाबा, तिला खरंच देवाने ना, म्हणजे माहिती आहे देव पण असं अशी मुलं ना त्यांनाच देतो ज्यांना ना थोडी अक्कल कमी असते, कारण त्यांचं सर्वायवल व्हायला पाहिजे ना, नाही तर कसं होणार. म्हणून मग अशा पालकांना मुलं हुशार देतो की बाबा तुला नाही अक्कल तर ते मुलं तरी बाबा तारून नेते, नाही तर त्या मुलांचं काय होईल असे पालक असल्यावर. हिला कळत नव्हतं की ते पॅकेट कुठल्या ह्याची किंमत काय आहे. ती मुलगी म्हणाल्यावर मग हिला रिअलाईज झालं की अरे बापरे, लोकं तर मला धरतील, असं म्हणतील की अरे तुला एवढं नाही कळत आणि ती किती हुशार आहे. म्हणजे स्वतःच्या मुलीवर पण जलसी. तर लगेच लगेच एकदम चेंज आली फटक्यात आणि लगेच म्हणते नाही ते माहिती आहे, मी म्हणते की ह्याचं कलर म्हणजे कुठले छान आहे ते मी विचार करते. अरे तू आधी स्वतःच म्हणाली की मला प्राईसमध्ये कन्फ्युजन आहे, ते प्राईसचं कन्फ्युजन तिने क्लिअर केल्यावर लगेच कलरवर घसरली. शाणे ग बोंबली आली मोठी. अरे जिथे मुलांना अप्रिशिएट करायचं तिकडे कर ना, कर ना तिथे अप्रिशिएट. आहे ती हुशार आहे तर काय त्याच्यामध्ये. स्वतःच्या मुलीवर जळणारी आई बाबा पहिल्यांदाच बघितलं आणि ही पॅरेंटिंगचे धडे देते लोकांना. आणि काय तर म्हणे त्या दिवशीपासून जरा जास्तच उड्या मारायला लागली आहे. काय तर आपल्याला ना त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे ना, प्रोत्साहन. अरे तुला प्रोत्साहनाची गरज आहे, तू काय कोणाला प्रोत्साहन देते.
घारी मार डॅम्बिसा. इथे हिने फक्त असं म्हटलं की इथे लागणार आहे, तर तिकडे सुमडीत लागल्या लागल्या पहिले लगेच शेटांच्या पहिले जाऊन बसली. हिच्या आधी माझा व्हिडिओ आला पाहिजे, मी बघून झालं पाहिजे प्रत्येक वेळेला, नाही तर मला म्हणतात की घारी ढापते घारी ढापते.
तू जरी पण पहिले गेली असलीस ना तरी पण तूच हिचं ढापलंय आयडिया. हे तुझ्याकडे अनायसे पहिला रिलीज झाला म्हणून तू पटकन जाऊन बसलीस. हां, नाही तर शेटनला पहिले पाठवलं असतं, पण शेटन जाऊन तुझा नंबर लागेपर्यंत मध्येच बोंबल गेली म्हणजे मग त्या दिवशी कशी पटकन जाऊन बेड पटकवला तसं पटकन जाऊन मूवी बघितला घारीने. घारी पक्की लबाडा, पक्की लबाड, उगाच नाही नाव ठेवलंय तिचं, मांजराची जात. आणि ही बसली आहे इथे आपली कोण कोणास म्हणाले खेळत. ही येडी ग येडी बोंबले, तू कशी ग अशी अशी कशी अशी कशी तू वेगळी. मी म्हणाले मन मन मन्याला मन्याला म्हणाले, सॉरी नावच घेणार होती मन्याचं, आम आम नाही लेंगे भाई. तर मी म्हणाले मन्याला की मन्या मला मी जाऊन येऊ का म्हणून. तर मन्या म्हणाले ठीक आहे तू जा, मी नंतर जाईन, मला काही एवढं नाही आहे, आमच्याकडे टी व्हीवर पण लागतो तिथे मी बघेन, तू जा. मी म्हणाले ठीक आहे मन्या, मी जाते माझ्या मैत्रिणीबरोबर, काही हरकत नाही, कोण कोणास म्हणाले मंडळी.
आणि बोंबले तू ते गार्डन नको दाखवत जाऊ यार, तुझ्या मागचं म्हणजे तुझ्या घरात मागचं म्हणजे
तुझ्या घराच्या मागचं बॅकयार्डचं ग ते नको दाखवत जाऊ. तुला असं वाटतं की काय खूप भारी आहे काहीतरी मस्त असं वगैरे, मग ते जरा दाखवायचं आहे तर जरा मेंटेन तरी करत जा. बघतच नाही बिलकुल, म्हणजे थंडी तर थंडी वाऱ्यात तर अजिबातच नाही, तसंच तिथे काय कचरपट्टी आणि काय काय पडलंय ते बाजूच्यांचं बघा आणि ह्याचं बघा. तर त्यांच्याकडे थंडी नाही का बाजूच्याच घरात, पण तरी पण कसं वाटतंय ते. आणि ह्यांचं बघा काय करून ठेवलंय. हिला वाटतं की बापरे काहीतरी भारीच आपण दाखवतोय, पण नको दाखवत जाऊ ते, उगाचच कशाला ना लोकांना बोलायला देते. हिच्या अंगात जाम मस्ती आहे, फालतूचं काहीतरी दाखवायला जाते. तर आता आम्हाला पीठ आणायचं होतं आणि ते स्पेशली ते पीठ आणण्यासाठी मी हे ट्रिपचं फियास्को केला, कारण मला ट्रिपचं हे सगळं कर म्हणजे पीठ तर आणेनच आणि त्याचबरोबर माझं ह्याचं पण काम होऊन जाईल, थोडं कंटेंट पण छापलं जाईल. म्हणून मग मी एका दिवसाचा प्लॅन बनवला. एकदम स्वस्तात स्व स्वस्त आउटस्कटचं हॉटेल पण निवडलं. ते हॉटेल पण म्हणजे जिथे ते लोकं गेले होते ते त्या सिटीमधलं नव्हतं, ते थोडंसं आउटस्कटला आहे ते हॉटेल. आणि अजीबच हॉटेल ना, म्हणजे मला असं काहीतरी विचित्रच वाटलं. आता ह्याच्याबद्दल मला विशेष माहिती नाही, पण तुम्ही सांगा मंडळी, सहा वाजता चेक इन आणि अकरा वाजता चेकआउट, असं कसं अर्ध्या दिवसाचंच हॉटेल?
तीन वाजता चेक इन आणि बारा वाजता चेकआउट किंवा बारा वाजता चेक इन आणि दहा वाजता चेकआउट हे असं मी ऐकलं आहे. पण हे तर बाबा काहीतरी वियर्डच टायमिंग आहे, सहा वाजता चेक इन आणि सकाळी अकराला चेकआउट. काय अलगच आहे. म्हणजे पैसे पण अर्धेच भरले का, त्याच्यात पण कॉस्ट कटिंग केलं असेलच बाबा काहीतरी असं. हां, तर ते एक मला प्रश्न होता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी पळत होती अशी पळत होती, सहापर्यंत चेक इनचा टाईम आहे, सहापर्यंत चेक इनचा टाईम आहे. तिथे काय म्हणजे असे हॉ हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीवाले, हॉटेल इंडस्ट्रीवाले ते लोकं पण असं बंद बिंद करून म्हणजे सहा वाजल्यानंतर काय असं हे नाही का, प्रवेशद्वार बंद होतं का, की सहा वाजता चेक इन आहे म्हणजे सहालाच पोचायला पाहिजे, सहाच्या आधीच पोचायचं, सहा नंतर थोडं इकडे तिकडे झालं तर प्रवेशद्वार बंद, असं आहे का? अरे मंदिर आहे की हॉटेल की काय आहे? आणि मन्या लगेच कव्हरअप करतो की हां छोटं आहे, जरा जुनं आहे, पण छान आहे, ठीक आहे, असं काही प्रॉब्लेम नाही, छान आहे. अरे काही गरज नाही आहे मन्या, तुला राहायचं आहे, तुझे पैसे, कुठे पण राहा, आम्ही काही आम्ही we are no one to जज यू. तू स्वतःच स्वतःच्याच मनात तुमच्या काहीतरी आहे की आपल्याला मोठेपणा दाखवायचा आहे, आपण गरीब नाही आहोत, आपल्याला सगळं परवडतं, आपल्याला लोकांना लोकांना काय वाटेल की असं कसं असं कुठल्या हॉटेलमध्ये वगैरे आले, हे तुझ्याच मनाला खातं. म्हणून तुला काही सरप्राईज नव्हतं की तुला कसलं व्हॅलेंटाईन फॅलेंटाईन गिफ्ट नव्हतं की बाबा लोकं म्हणतील की हे कसलं असलं हॉटेल निवडलं गिफ्ट म्हणून, सहजच आलेले ना तुम्ही, मग कशाला तुझ्या मनाला खातंय, कशाला उगाचच नको त्या ठिकाणी कव्हरअप करायला जातो. आणि तर ते बापरे, आमच्या मनाला वाटतं, आम्हाला जे वाटतं ते आम्ही करतो, आम्हाला जे वाटतं, आम्हाला ज्याच्यात आन आनंद मिळतो त्याच्यात. तुम्हाला काय कबुतरांच्या शिटेवर बसून खायला आनंद मिळतो?
काय कसल्या कसल्यामध्ये आनंद असतो लोकांना. ट्रकचा रेस्टिंग एरिया, पण ते ट्रकवाले कुठे होते आणि तुम्ही कुठे? आणि मन्याने म्हणे जागा शोधली आहे, फ्लॅट सरफेस, फ्लॅट सरफेस. अरे फ्लॅट सरफेस काय गटराचं झाकण होतं ते, गटराच्या झाकणावर ठेवलंस तू, त्याच्यावर पण किती ते अनहायजेनिक आणि किती ते घाणेरडं होतं तिकडे सगळं, ते कबुतरांनी शिटलेलं होतं, सुकलेल्या शिटा होत्या तिथे, याक. आणि मन्या मोठा मोठेपणा सांगतोय की इथे डस्टबिन आहे, इथे खूप सारे डस्टबिन वगैरे ठेवले आहेत, असं आपल्याला काही टाकायचं वगैरे असेल तर लिटर वगैरे आपण इथे ह्याच्यामध्ये टाकू शकतो. अरे ते सोड, ते डस्टबिनचं सोड, पण तू अखंड त्या शीट्समध्ये बसून खातोय ते तुला काय ते नाही दिसलं? हां, ते पण मग सगळं खरवडून काढायचं होतं आणि डस्टबिनमध्ये टाकायचं होतं ना, काय दुसरी जागा नाही मिळाली तुला? आणि काय ते काढलं आणि त्याच्यावर ठेवलं. मन्याची आयडिया, मन्या म्हणाले की आपण असं करूया आणि आम्हाला आवडतं. त्याच्यात पण लोकं म्हणतायत की हो आपल्याला ज्याच्यात आनंद मिळतो ते करा, आणि कोणी तुमचं वाकडं, अरे वाकडं काय तिकडं, आम्हाला कोणाचं काय करायचं पण नाही आहे. वाकडे व्हा तिकडे व्हा, झोपा आता आडवे व्हा, आम्हाला काही फरक नाही पडत आहे. पण काय दाखवतो, कुठल्या गोष्टीवर आपण कुठल्या गोष्टीला स्वतःलाच डिफेंड करतोय ते जरा तरी विचार करा. काय जागा होती ती? हां, त्या सीवेजच्या गटरच्या झाकणावरती तुम्ही त्याच्यावरती ठेवलं, तिथे गरम करत होते, ते गरम पण नाही झालं, वाफा तर सोडा. तू स्वतः पण मठ्ठ बाई, त्याला त्या कुकरला असा हात लावून अक्षरशः पूर्ण असा तिने आपल्या हाताचं जे काय बोलतो आपण त्याला, पामला काय बोलतात ते, ते हात पूर्ण असा लावला आणि ते हात लावून लावून चेक करत होती कुकरला, झालं गरम, झालं गरम. असं कोण जर गरम झालं तर आपण असं बोटं लावून लावून असं जरा दबकून दबकून चेक करतो ना, की आपला हा पंजा पंजा लावून लावून असा हा चेक करतो की तळ तळ हात लावून की झालंय का, झालं का गरम म्हणून. अक्षरशः त्याच्यावर बसायची बाकी होती, पूर्ण हात तर चिपकवला होता त्याला, आणि बोलते हां हां छान गरम झालंय, वाफ दिसत असेल ना, वाफ दिसत, वाफ नाही, डोंबलाचं गरमच नाही झालं ते, वाफ कसली दिसते त्यातनं. काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं, उगाचच काहीतरी दाखवायला ते काढलं बाहेर आणि झाला त्याला जमाना झाला यार. आमच्याकडे दहा वर्षापासून येतो गॅस, मोठा दाखवते आमच्याकडे असं आहे ना, आमच्याकडे तसं आहे, बघ इधर से. नंतर तर बापरे, तो तर पूर्ण व्हिडिओ तो गव्हाचं पीठच दाखवत बसली. आणि आप किधर से हो? अच्छा इंडिया से, हां दिल्ली इंडिया से. अच्छा दिल्ली इंडियात येतं, ओ आम्हाला तर माहितीच नव्हतं, सांगितलं म्हणून बरं झालं. अच्छा हम भी उधर से ही है, उधर से फ्लक्झमबर्ग से. अरे तू फ्लक्झमबर्गमधनं आहे म्हणजे तू फ्लक्झमबर्गवरून तू आत्ता आली आहे, पण तू कुठली आहे सांगायचं ना. एकदम एवढं मोठी तू, हां वाघीण बिघीण काय काय आहे तुझी वहिनी तर मोठे मोठे टाकत असते. मग बोलायचं ना की मी कुठून आहे म्हणून. हम उधर से आहे म्हणते, उधर से, उधर से किधर से भाई. आणि ना मला कळलंय बोंबले, मी पकडले तुला, पकडलं पकडलं पकडलं. मुद्दामून आहे ना, मुद्दामून काही ना काहीतरी कव्हरअप करून त्या मुलींना आईस्क्रीम खायला घालते. त्यांना मुद्दामून असं कोणाला तरी दाखवेल आईस्क्रीम बिस्क्रीम खाताना, म्हणजे त्यांना इच्छा जागृत होईल. मग ते आईस्क्रीम वगैरे खाल्लं की कसं पोट मग थोडंसं आपलं भूक मरते, मग लगेच आईस्क्रीम खाल्ल्यावर लगेच थोड्या वेळाने जेवायला द्यायचं. लोकं जेवल्यानंतर आईस्क्रीम खातात, ही आईस्क्रीम जेवायच्या आधीच त्यांना खाऊ घालते. का कधी विचार केलाय, कधी विचार केलाय? कॉस्ट कटिंग, मग नंतर कमी मागवायचं, कारण ऑलरेडी ते आईस्क्रीम देऊन त्यांचं पोट थोडंसं भूक मारलेली असते आणि मग थोडं थोडं करून आपलं काहीतरी स्टार्टरमध्ये वगैरेच भागवायचं, काहीतरी चाटबीट मागवून. समज रे म्हणते, समज रे हो. आणि येताना पण कॉफी घ्यायची, येताना न चुकता कॉफीसाठी थांबायचं, तेव्हा ना आईस्क्रीम खायचं, तेव्हा कॉफी घ्यायची. का माहिती आहे ना, का माहिती आहे ना, कारण पुढची सोय करून ठेवायची असते. चार्जिंगची म्हणते मी, चार्जिंग करून घ्यायचं तिकडे, म्हणून येताना पण कॉफी. लंच पण एकदम असा लेट करायचा, लेट लंच. लोकं ब्रंच करतात, ही असं काहीतरी डिनर आणि लंचचं काहीतरी एकत्र करते. मी लास्ट टाईम एक वर्ड बोललेली, तर तसं तर तसं म्हणजे लंच आणि डिनर मिक्स करते, म्हणजे डिनरची भ्रांत मिट मिटून जाते. सो आता मी तर विसरली व वर्ड, पण तेच काय ते समजून जा. That is that, lunch and dinner together. अशी वेळ साधायची सहा साडेसहा. व्हेरी चलाक ब्रो, व्हेरी चलाक. Not only चलाक, very very cost cutting bro, very cost cutting. आणि आता आल्यावरती पण तुम्ही बघितलं ते चपात्या करून दाखवल्या. बापरे, इतक्या वर्षाच्या संसारानंतर हे अशा चपात्या, आणि त्याला कच्च्या असतानाच तेल लावून लावून काहीतरी फुगवण्याचा प्रयत्न. तुम्ही कुठल्याही चपातीला ना असं तव्यावर टाकलं आणि तिला पलटली आणि कच्च्या बाजूला तेल लावलं की ती फुगतेच. आणि ती कसं ती मध्ये तर पूर्ण कच्चीच होती आणि त्याच्यामुळे ती अशी दुमडल्यावर इझिली अशी ती एकदम अशी सॉफ्ट असल्यासारखी वाटत होती, पण ती सॉफ्ट नाही, कच्ची होती, कच्ची. बघा तुम्ही काय केलंय रे बाबा. आणि थोडं थोडकं आणायचं जरा, नाहीतरी तो मन्या आये दिन जातच असतो तिथे दुसरा संसार थाटल्यासारखा दहा वेळा. तर त्याच्यामुळे मध्ये मध्ये तो घेऊन आला असता. आता सध्या पाच सहा किलो आणायचं, नंतर थोडं आणायचं. एकदम एवढं कोण आणतं वीस पंचवीस किलो. आता ते तुझ्या म्हणण्याप्रमाणे, तुझ्याच म्हणण्याप्रमाणे चांगलं निघालं म म्हणून ठीक आहे, नसतं निघालं म्हणजे काय केलं असतं त्याचं मग. काय उद्योग आणि काय करत असते काय माहिती, हिचं हिलाच माहिती. एक सोहम आटा येतो मंडळी, खरंच म्हणजे इकडे पण मिळतो तो, आणि इथे एक पटेल आटा म्हणून पण मिळायचा, तो आता मला बरेच दिवस नाही मिळाला. पण नाहीतर मग अल्बेकर गोल्ड म्हणून, तिकडे मला अल्बेकर मिळते की नाही माहिती नाही, पण इकडे सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे आता सध्या, म्हणजे easily available Albaker gold. But other than that सोहम आटा असं मी ऐकलं आहे की तिथेही इवन जर्मनीमध्ये पण सोहम आटा खूप फेमस आहे आणि त्याच्या चपात्या खूप चांगल्या होतात. मी असं नाही म्हणत आहे की हे मिलचं वगैरे काही बरोबर नसेल किंवा काही असेल, पण पण ते जितकं म्हणजे इतका बवाल केला ना आणि अगदीच काही मिळत नाही, एकदम अशी वेड्यासारखी वेडीपिशी झाली, कधी काय बघितलंच नाही असं, तर तर त्यावरून हिचं एक्सपोजर कमी आहे असं वाटतं एकंदरीतच. हिला काय माहिती नाही आहे, हिला काहीतरी हार्डली काहीतरी गोष्टी माहिती आहे, तर त्याच्यावर ही फुदकते, हिला एकदम असं काहीतरी सोनंच हाती लागल्यासारखं वेड्यासारखी करते. बट अदरवाईज ऑप्शन आहेत, ढूंढने से तो भगवान भी मिल जाता है. तो ये तो पीठ है पीठमळी. So that's it for the today's podcast. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. आता हिचा दरवाजा इथेच बंद करते. You take care, bye bye, मासलामा.